या बातमीपत्राचे प्रायोजक आहे LIC of India. जिंदगी के साथ भी, जिंदगी के बाद भी. संपर्क 9890984042. नमस्कार, Bulettin13 न्यूजवर महत्त्वाची बातमी पाहत आहोत. बातमी आहे शिक्षकांच्या पेन्शन संदर्भातली. शिक्षकांना टप्पावाढीसह पेन्शनाच्या मागणीसाठी आमदार दराडे यांचे विधानभवनात उपोषण. गेल्या 55 दिवसापासून वाढीव टप्पा अनुदान मिळावे या मागणीसाठी राज्यातील हजारो शिक्षक बांधव आझाद मैदानावर उपोषण करीत आहेत. या पार्श्वभूमीवर उद्याच्या कॅबिनेटमध्ये वाढीव टप्पा अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात यावा, तसेच प्रचलित पद्धतीने अनुदान देऊन शिक्षकांना पूर्ण वेतन मिळावे या मागणीसाठी आज मंत्रालय परिसरात शिक्षक आमदार किशोर दराडे यांनी सहकारी आमदारासोबत उपोषण केले. प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून या ठिकाणी आमदारांनी धरणे धरले. त्यानंतर मंत्रालयाच्या प्रांगणातील महात्मा गांधी यांच्या पुतळ्यासमोर बसून आमदार दराडे यांच्यासह श्रीकांत देशपांडे, सत्यजित तांबे आदी आमदारांनी शासनाचे उद्याच्या कॅबिनेटमध्ये टप्पा वाढ देण्याचा निर्णय घ्यावा, असे प्रचलित पद्धतीने अनुदान द्यावे अशी जोरदार मागणी केली. सोबतच 2005 पूर्वी नियुक्त शिक्षकांच्या जुन्या पेन्शन योजना निर्णय देखील घेऊन तात्काळ जुनी पेन्शन लागू करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. या मागणीचे निवेदन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना देण्यात आले. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे.